सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
नांदगाव महावितरण कार्यालय येथे नांदगाव दशक्रोशीतील वीज ग्राहकांचा वारंवार होणारा वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे संतप्त वीज ग्राहकांनी घेराव घातला. याबाबत गेल्या सोमवारी सुधारणा न झाल्यास एकोणतीस जुलै रोजी घेराव घालण्याचा इशारा नांदगाव दशक्रोशीतील वीज ग्राहक संघटनेने दिला होता. वीज ग्राहक विविध समस्यांबाबत आक्रमक पवित्रा घेतला जात असून कार्यालय ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला आहे. स्वतः पोलीस निरीक्षक जगतापही उपस्थित आहेत. सरतेशेवटी प्रभारी कार्यकारी अभियंता बगाडे यांनी तातडीने उपाययोजना करण्यात येईल, तीस ऑगस्टपर्यंत सर्व प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या जातील, गणेश चतुर्थीपूर्वी विजेच्या समस्यांबाबत प्रयत्न करण्याची ग्वाही देण्यात आली. सदर चर्चा करताना काही प्रमाणात बाचाबाचीसुद्धा होत होती. मात्र सामाजिक पदाधिकारी त्या सर्वांनी पोलीस प्रशासन यांच्यामुळे सदर आंदोलन शांततेत पार पडले. आंदोलनमध्ये नांदगाव सरपंच भाई मोरजकर, उपसरपंच इरफान साटविलकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश मोरये, असलदे सरपंच चंद्रकांत डांबरे, असलदे माजी सरपंच पंढरी वायंगणकर, ओटव सरपंच रोहिता तांबे, ओटव उपसरपंच दुर्वेश ओटवकर, बेळणे सरपंच अविनाश गिरकर, तिवरे सरपंच वाळवे, तोंडवली बावशी ग्रुप ग्रामपंचायत माजी उपसरपंच अशोक बोबाटे, नांदगाव माजी सरपंच पंढरीनाथ पारकर, ओटव माजी सरपंच हेमंत परुळेकर, व्यापारी संघटना अध्यक्ष पप्पी सापळे, असलदे सोसायटी चेअरमन भगवान लोके, तंटामुक्ती गाव समिती अध्यक्ष राजू तांबे, प्रदीप हरमळकर, नांदगाव बावशी पोलीस पाटील समीर मयेकर, अनिकेत तर्फे, इक्बाल बटवाले, कोळशी पोलीस पाटील संजय गुरुले, शकील बटवाले, कमलेश पाटील, राजू खोत, प्रफुल्ल तोरसकर, रज्जाक बटवाले, अल्लाउद्दीन बोबडे, नांदगाव ग्रामपंचायत सदस्य, पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, पोलीस हवालदार विनोद चव्हाण, चंद्रकांत झोरे, पोलीस कॉन्स्टेबल मकरंद माने, किरण मेथे, महिला पोलीस सुप्रिया भागवत, विनया सावंत आदी उपस्थित होते.
मी विलास बगडे, ॲज अ प्रभारी कार्यकारी अभियंता, कणकवली विभाग या अ, हुद्द्यावर आहे सध्या आता. आणि आज नांदगाव शाखेमध्ये अ, इथे जे जी ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थ आणि अ, सगळे अ, नांदगाव शाखेअंतर्गत येणारे जे अ, गावं आहेत दहा बारा, त्यांचे सरपंच अ, सदर भागातील विविध वीज समस्येबाबत अ, इकडे आंदोलन करणार होते. आज त्यां- त्यांनी नोटीस दिली होती बावीस तारखेला, त्या हिशोबाने आज ते आले होते. तरी त्यांच्या अ, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आज आम्ही इकडे जमलो होतो आणि त्या अनुषंगाने त्यांचे अ, प्रश्नाला प्रश्नाला जे उत्तर आहे ते आम्ही समाधानकारक देण्याचा प्रयत्न केला. आणि येत्या तीस ऑगस्टपर्यंत जे प्रायमरी लेवलचे जे कामं आहेत, जसे पोल बदलणे, ट्री कटिंग करणे, वायरी अ, बदलणे, वायरीमध्ये अ, मध्ये जर स्पॅन एखादा अ, खाली आला असेल तर त्याला मिड स्पॅन पोल टाकणे इत्यादीचे इत्यादी प्रकारचे जे कामं आहेत ते आम्ही करण्याचं त्यांना आज आश्वासन दिलेले आहे. आणि ते आश्वासन आम्ही तीस तारखेपर्यंत आम्ही अल्टिमेट डेट दिली आहे, त्याच्या अगोदर करण्याचे आम्ही आमचे प्रयत्न राहणार आहे. अ, कर्मचाऱ्यांची कमतरता आता तसं पाहिलं तर अ, स- अख्ख्या सिंधुदुर्गात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये सध्या आहे, पण तरी आम्हाला अवेलेबल असलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्या भरोशावर आणि त्यांना सोबत घेऊन अ, इथल्या नागरिकांचे वीज समस्येचे जे काही आहे त्रास ते कमी करण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत, नक्कीच करणार आहोत. त्यावर आम्ही जे आता प्रायमरी लोकेशनचे जे झाडं आहेत महत्त्वाचे, म्हणजे जिथे ते झाड कापल्याशिवाय होणार नाही, ते तसे आम्ही झाडाचे फांद्या वगैरे कट करू. आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांद्वारे किंवा जे बाहेरची एजन्सी असेल काही एखादी त्यांच्याद्वारे आम्ही ते कट करून घेऊ आणि तो विषय आम्ही रिझॉल्व्ह करू. त्यानंतर जे पोल पडण्यास आलेले आहेत, जे प्रायोरिटीवर बदलायला पाहिजे, ते पोलसुद्धा आम्ही बदली करण्याचे त्या एजन्सीमार्फत ते प्रयत्न करणार आहोत. त्यावेळेस जर कर्मचारी जर एखादं झाड कापायला गेला आणि ग्रा गावकऱ्यांनी किंवा त्या ग्रामस्थांनी म्हणा किंवा तिथल्या मालकांनी त्याला ते झाड तोडण्यास मज्जाव केला तर आम्ही संबंधित बाब ही तिथल्या सरपंचांना कळवणार आहे, स्थानिक लोकांना कळवणार आहेत आणि त्यांच्या त्यांना सोबत घेऊन ही अडचण कशी दूर करे करता येईल ते आम्ही त्याच्यावर तोडगा काढून तो झाड आम्ही कट करणार आहे. कसं आहे माहिती आहे का की जे आमच्याकडे जे कर्मचारी आहेत त्या अवेलेबल कर्मचाऱ्यापैकी पाच टक्के दहा टक्के कर्मचारी हे परमनंट आहेत आणि उरलेले नव्वद ते पंच्याण्णव टक्के ग्राहक हे आपला कर्मचारी आहेत ते आउटसोर्सिंग केलेले आहेत. आणि आउटसोर्सिंग करताना त्या कर्मचारी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडून घेत असतो आम्ही आणि त्याची जब सर्वस्वी जबाबदारी, जसं आता त्याला सुरक्षेचे साधने पुरवणे, कटर पुरव आपला प्लायर पुरवणे, टेस्टर पुरवणे इत्यादी गोष्टी ते त्यांच्याकडून आम्ही ते त्यांना घेत असताना आमच्या सेवेमध्ये त्यांच्याकडून लिहून घेतलेलं असतं आणि <clears throat> त्या भरोशावर त्यांची इवन जे लाईफ इन्शुरन्स आहे ते सुद्धा त्यांचे ठेकेदार त्यांच्याकडून ते करून घेत असतात. ग्रुप इन्शुरन्स असतो तो त्यांच्याकडून करून घेत असतो. आणि राहिली गोष्ट रात्री सहा नंतरची कामं करण्याची, तर एखाद्या वेळेस जर खूपच अडचणी आणि इमर्जन्सीचा वेळ जर वेळ असेल, भाग असेल, तर आम्ही सगळ्या लोकांना जमा करून तिथे ते काम करून घेत असतो. आणि अशा वेळेस जर काही झालं तर त्याची सुरुवातीची जी देखभाल करायला पाहिजे ती देखभाल आम्ही अ, करत असतो. जसं आता अ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणे, त्याच्यावर प्राथमिक उपचार करणे, त्या गोष्टी आम्ही बघत असतो. त्यांचे तो ठेकेदार येतपर्यंत त्या गोष्टी आम्ही बघत असतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.